तो किशोर काही जात नाही वर्दळी. काका, जाऊ द्या, जाऊ द्या, कट करा. संध्याकाळी 5ले.
काय प्रॉब्लेम झाला?
तो सुमित थांबला.
नाही, वेळ 12:30ची होती. काहीच नाही.
चला, घ्यायचे चेहरे. हा, बोला मामा, बोला.
काय आलं, काय प्रॉब्लेम आला?
नाही, प्रॉब्लेम काही नाही. आज पत्रकार परिषद होती, 12:30ची वेळ दिली होती, पण 1:30 वाजण्यात आला. सर्व पत्रकारांना बसून ठेवलं आणि मग पत्रकारांनी वाट पाहिली आणि शेवटी सर्वांनी निर्णय घेतला की इथून आता जायला पाहिजे, कारण दुसरंही काम असतं, म्हणून सर्वजण निघाले.
कोण येणार, कोण घेणार होतं पत्रकार?
नाही, त्यांचं काहीतरी माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या निषेधार्थ पत्रकार परिषद होती. हां, पण मग आता विषय असा आहे की त्यांची काही मिटिंग चालू आहे. 12:30 वाजता पत्रकारांना बोलवलं होतं की आज आमचा पत्रकार परिषद आहे खासदार उन्मेष पाटील यांच्या निषेधार्थ. ते आलेच नाही. शेवटी मग थोडी पत्रकारांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला असं म्हणायला हरकत नाही आहे.
नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आता आपण आहोत भारतीय जनता पार्टीचं जे ऑफिस आहे, मेन ऑफिस आहे, या ठिकाणी आपण बाहेर आहोत आणि या ठिकाणी बरेच जे पत्रकार आहेत ते इथं बाहेर निघताना सर्व लोक बाहेर निघालेत. मात्र आपण पत्रकारांना विचारलं असता तर पत्रकारांनी अक्षरशः एक संघटन करून पत्रकार परिषदेवर बहिष्कार टाकला आणि ते कुठली पत्रकार परिषद न घेता बाहेर आलेले आहेत, कारण त्यांना 12:30ची वेळ दिलेली होती आणि आता 1-1:30 वाजत आलेला आहे. तोपर्यंत इथं कुठलाही निर्णय होऊ शकला नाही, कुठलीही पत्रकार परिषद होऊ शकलेली नाही.